Hello hello hello.
या दरवाजाजवळ उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया हा दरवाजा संपूर्ण मोकळा करा, हा परिसर मोकळा करा.
Hello hello mic check mic check. Hello hello.
इथे इ- कन्सोलला जरा तुम्ही गर्दी करू नका, साऊंडच्या कन्सोल जरा सोडा तुम्ही.
टोटल सहा आहेत ना, पाच खुर्च्या आहेत, अजून आपल्याला खुर्च्या लागतील. सहा झाले सात. दोन्ही वहिनी, अमितजी, आदित्यजी, ह्या आपल्या बहीण, पाच.
काय पुढे जाऊन करताय?
संजू मामा सुद्धा या पत्रकार परिषदेला
कशाला तिकडे त्या शिवाजी मंदिरात यायचं होतं ना मग. बस बस मंजू, तू बोल फक्त.
सर्व ऐकू येत नाही, आवाज जास्त आहे.
मी विनंती करतो संजयजी राऊत साहेबांना.
सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. ज्या संख्येनं आपण सर्व इथे उपस्थित आहात आणि आपल्यातला उत्साह दिसतोय ते पाहता एक गोष्ट नक्की आहे की आजचा दिवस महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आहे. सकाळी मी कोणाला तरी सांगितलं की आजच्या दिवसाचं महत्व काय आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर जो संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रामध्ये आला तो मराठी ऐक्याचा मंगल कलश होता. आणि आज पुन्हा एकदा हा मराठी ऐक्याचा मंगल कलश घेऊन सन्माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय राज ठाकरे आपल्या समोर आलेले आहेत. तोच आनंदाचा क्षण आज महाराष्ट्राच्या जीवनामध्ये आलेला आहे. मी अजिबात यापुढे काही बोलणार नाही. हाच मंगल कलश मुंबईसह अनेक महानगरपालिकांमध्ये विजयी भगवा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राला फक्त ठाकरेच नेतृत्व देऊ शकतात आणि महाराष्ट्र ठाकरेच्याच मागे जाईल हे सांगणारी आजची पत्रकार परिषद आणि आजचा दिवस आहे. मी यापुढे सूत्र हे माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्याकडे देतो.
बघा, एवढं आमचं एकमत झालेलं आहे. सर्वांचं स्वागत करतोय. आणि आता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली. तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही, त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे.
एकशे पाच, एकशे सात किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली.
आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे, कारण आम्ही आज दोघेही इथे बसलेलो आहोत, ठाकरे बंधू. आमच्या दोघांचेही आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाच सेनापतींमधले एक सेनापती, त्यांच्यासोबत माझे वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे, म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी संघर्ष करत होता. त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही, पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचायला लागले.
आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला. साधारणतः साठ पासष्ट वर्ष आता होतील, पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष होतील. इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले आहेत, त्यांचे मनसुबे आहेत.
धीरज.
आणि आता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलो आहोत. उत्साह अमाप आहे. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश बघतोय. मी सर्वांना विनंती करतोय, आवाहन करतोय आणि सूचना सुद्धा करतोय, कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता, बटेंगे तो कटेंगे, तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल.
आवाज निघत नाहीये मला यार, बघ ना थोडा केबल बघ ना एकदा, एकदा बघ प्लीज.
म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका, हाच एक संदेश मी आमच्या दोघांना.
भाऊ एक मिनिट थोडा, अरे हे सरकवा ना तिकडे थोडस. अरे ही बॅग सरकवा ना.
युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात देतो आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच
तर त्याला परत जाऊ देत नाही. मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो. आणि राज,
आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जे काय बाकी बोलायचंय ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही. परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामून आठवण करून देतो त्या गोष्टींची. आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली. कोण किती जागा लढवणार, आकडा काय हा नाही सांगणार तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत. त्याच्यामध्ये दोन जास्ती ऍड झालेले आहेत, ते राजकीय पक्षांमध्ये पळवतात आणि जे निवडणूक लढवणार आहेत त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद.
आकड्यांचा खेळ नंतर सांगेल. अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, नाशिकमध्ये झालेली आहे. बाकीच्या महापालिका सुद्धा त्यांच्या तिथल्या युती आज उद्या होईल.
लोक कोण?
त्यांचा स्वतःचा पराभव.
त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याची तरी पातळीचे राहिले का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा विचारत नाही.
जाऊ दे. मला असं वाटतं की उत्तर द्यावी, दानवांना नाहीत. जेव्हा जेव्हा बोलेल तेव्हा. मुंबईचा महापौर होणार आणि मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये ते असं म्हणले आहेत, बरोबर? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओ काय ते ते काय बोलतात त्याच्यावर माझे व्हिडिओ तयार असतील. काय म्हणायचंय, काय म्हणायचं त्याच्यावर? सगळ्यावर कसं बोलायचं रे? मला असं वाटतं आज मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा जशा होतील तशा तुम्हाला सांग कळवलं जातील. मग कोण गेलेत? येऊ तर देत पहिलं. हे जरतर वरतीच खूप असतं सगळं.
भाजपला काय हवंय ते पाहावं, मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो. चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे, बघू त्यांच्यात. आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. जे जे महाराष्ट्र प्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले अस्सल मराठी आहेत ते सुद्धा येऊ शकतात. ही महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र प्रेमींची युती आहे. त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा त्यांना हे जे काही चालले ते पाहवत नाहीये किंवा सहन होत नाहीये, ते सुद्धा येऊ शकतात.
काँग्रेसने जर जाहीर केलं ना, हो मग आता बोल, आणखीन काय बोलायचं? तोडलं का तोडलं? बघ, मला बाकी कोण काय त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मी परत एकदा सांगितलं, महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे आम्ही दोघं बघतो. सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी अबाधित आहे. त्यावेळेला आम्ही हा निर्णय जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे. म्हणून आज आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही आहोत. आता आमचं दोघांचं दार बंद कशाला करायचं? ठीक आहे, चला, मला असं वाटतं बाकीच्या प्रश्न आता काही अं, तसं काही नाहीये. निवडणुकीपूर्वी झालेलं आहे ना.
माझी फक्त एकच छोटी विनंती आहे, ज्यांचं मुंबई मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती प्रेम आहे, अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा. धन्यवाद.
क्या दादा यार, क्या दादा.
अरे पुढे आहेत ना तुम्ही, बसा ना यार दादा.
राजे.
भाऊ मागे ना, मागे भाऊ, भाऊ मागे येणार.
अरे अजिंक्य, अरे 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 मॅडम.